Smart Ahmednagar News.
नमस्कार, Smart Ahmednagar न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. शाहू फुले आंबेडकर योजनेअंतर्गत 165 आश्रमशाळा 23 वर्षापासून अनुदानाच्या प्रतीक्षेत. श्री परशुराम आबाजी जगताप केंद्रीय अनुजाती प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. प्राथमिक मुख्याध्यापक श्री मोराळे रामराजे अर्जुन, सहशिक्षक श्री मोरे पोपट भानुदास, श्री मिसाळ राहुल रमेश, सौ शिर्के उषा मीनानाथ, सौ गायकवाड जयमाला मच्छिंद्र, श्रीमती सुखदेवे सुकेशिनी सूर्यभान, श्रीमती जाधव दीपाली श्यामसुंदर, कर्मचारी साळुंके सुनंदा हनुमंत, माध्यमिक मुख्याध्यापक श्री पाटील सुधीर सुरगोंडा, तसेच अधीक्षक श्री मगर गणेश बबन, सहशिक्षक श्री आघाव एकनाथ सोन्याबा, श्री शिंदे प्रकाश वैजनाथ, सौ पाटील सायली सुधीर, कर्मचारी जोरवेकर योगेश, कोंडे योगेश, शिंदे आकाश, टुले बापू, प्रतिनिधी अशोक कुंभार.
मी परशुराम आबाजी जगताप केंद्रीय आश्रमशाळा वडकी. या आश्रमशाळेत आज गोरगरिबांचे मुलं शाळेत शिकत आहेत, तरी शासनाला आज 22 वर्षापासून या गोरगरिबांच्या मुलांची हळाकळा आणि इतर माझे सहकारी आहेत, जे शिक्षक जे आहेत त्यांना विनापगारी आज 22 वर्षापासून काम करतात. आज जर कुठलाही हे जर असेल, कर्मचारी असेल, तर तो एक महिना जरी पगार नाही झाला तरी त्याची हाळा म्हणजे हे होतं की आमचं काम काम थांबवतात. परंतु आज 22 वर्षापासून माझे सहकारी इथं विद्यार्थ्याला शिकवण्याचं काम करतात, ज्ञानदानाचं काम करतात, तरीही शासनाला आजपर्यंत जाग कशी येत नाही? म्हणजे हा एक गोरगरिबांच्या किंवा जे दलित आहेत या विद्यार्थ्यावरती अन्याय होत असं वाटत नाही का? आणि लवकरात लवकर सामाजिक मंत्री श्री संजय शिरसाट साहेबांनी या मुद्द्यावर विषय धरून आपल्या कॅबिनेटमध्ये लवकरात लवकर विषय मार्गी लावा, एवढंच मी बोलतो.